अखेर ज्या क्षणाची वाट संपूर्ण पिंपरी चिंचवड वासीय बघत होते तो क्षण आलेला आहे. माझ्या मागे जर आपण पाहत असाल तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन पिंपरी चिंचवड शहरामध्ये झालेलं आहे. आपण पाहतोय भर पावसामध्ये हजारोच्या संख्येने जे आहे पिंपरी चिंचवड शहरातील नागरिक असतील, देशभरातून आलेले वारकरी असतील, ते या ठिकाणी दर्शन घेतात आहे. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच वेळापूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने या पालखीचं स्वागत करण्यात आलं. आपण पाहतोय नागरिक जे आहे या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे आणि थोड्याच वेळानंतर या निगडी परिसरातून ही पालखी आकुर्डी येथील विठ्ठल मंदिरामध्ये आपण पाहतोय त्या ठिकाणी मुक्कामासाठी जाणार आहे. माझ्या मागचा हा सगळा परिसर तुम्ही पाहत असाल, मोठ्या संख्येने पिंपरी चिंचवडकर जे आहेत ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. विविध राजकीय पक्ष असतील त्यांच्या वतीने या ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये या पालखीचं स्वागत केलेलं आहे. आपण पाहतोय पालखी आता पुढे आकुर्डीच्या दिशेने गेलेले. मात्र माझ्या मागे जर आपण पाहतात या पालखीसोबत जे अनेक दिंड्या आहेत ते देखील या पालखीसोबत पुढे पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. वारकऱ्यांमध्ये असेल, या शहरातील नागरिकांमध्ये असेल, मोठं उत्साहाचं आणि भक्तिमय वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसाची पर्वा न करता या ठिकाणचे जे नागरिक आहेत, वारकरी आहेत, हे दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीने असेल, महानगरपालिकेच्या वतीने असेल, या ठिकाणी काळजी जी आहे ती या नागरिकांची घेण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोयी सुविधा देखील पुरवण्यात आल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.